अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच आपण कायदा आणि सुव्यवस्थेबाबत बोलतोय, पण काल जे दृश्य होतं ते अपेक्षा नसलेलं पण एक बोलकं उदाहरण होतं.
जिथं कायदा बनवला जातो तिथंच कायदा मोडला गेला. सत्ताधारी आमदारांनी गुंडांना आणून जितेंद्र आव्हाडांना मारण्याचा विचार त्या ठिकाणी होता, कारण त्यांना संदेश मेसेज व्हॉट्सअपवर एक आला होता, पण ते जितेंद्र आव्हाड सापड साहेब सापडल्या नसल्यामुळे त्यांनी काय केलं तर नितीन देशमुख नावाचा जो कार्यकर्ता त्याच्यावर मारामारी ही विधिमंडळामध्ये जिथं कायदा बनवला जातो तिथंच या भाड्याच्या गुंड्याच्या माध्यमातून केलं.
आता ही त्यांच्यावर आली आहे, दुस- उद्या दुसऱ्या कोणत्या आमदारावर येईल?
उद्या कोणावरही येऊ शकते, त्यामुळे सरकारला एक संदेश द्यायची जरूरत आहे. ही गुंडाशाही झुंडशाही या महाराष्ट्रात चालणार नाही, पण हे सरकार त्या बाबतीत काय करते बघावं लागेल.
त्यात आमदार रोहित पवार यांनी कायदा आणि सुव्यवस्थेबाबत ते नेहमीच प्रश्न उपस्थित करताना दिसून आले, तर आता पुन्हा एकदा त्यांनी त्याच्यावर भाष्य केलं. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.